रात्री नऊ वाजता पती ऑफिसमधून घरी आला. तो आवडत नसल्यामुळे तो येताच पत्नी त्याच्याशी भांडू लागली. नवरा शांतपणे ऐकत राहिला आणि बायको रात्रभर त्याच्याशी भांडत राहिली. सकाळ झाली तेव्हा नवरा म्हणाला, प्लीज मला नाश्ता दे. बायको रागाने म्हणाली, मी तुला कंटाळली आहे, तू मरत का नाहीस? नवरा काहीच बोलला नाही आणि गपचूप ऑफिसला निघून गेला. पत्नी मुलांसह शाळेतून परतत असताना तिला घरासमोर गर्दी जमलेली दिसली. घरासमोर पतीचा मृतदेह पडलेला दिसला. लोक आपापसात बोलत होते की त्याचा अपघात झाला. बायको जोरजोरात ओरडू लागली, राजू, मी पुन्हा तुझ्याशी कधी भांडणार नाही, मला काहीही नको आहे. उठ राजू, तुला भूक लागली होती ना? चल, मी तुला जेवण देते, मला सोडून जाऊ नकोस. पण राजू कसा उठणार? त्याला तर तिच्या शिव्याशापाने मारून टाकले होते. राजू गेल्यानंतर बायकोला जगाचे रंग दिसू लागले. तिचीच माणसे तिच्यापासून दूर जाऊ लागली. जगातील लोक तिच्याकडे घाणेरड्या नजरेने पाहू लागले. पतीच्या निधनानंतर तिला जाणवले की नवरा कसाही असो,पसंतीचा वा नापसंतीचा,तो स्त्रीच्या डोक्यावरचा मुकुट असतो. तुम्ही सहमत असाल तर कमेंटमध्ये यस लिहा. लाईक आणि सबस्क्राईब करून मराठी माणसाला सपोर्ट करा.